बातमी यानंतरची पुण्यामधून. पुण्यातील वाघोलीमध्ये दुचाकी जाळण्यात आलेल्या आहेत. वाघेश्वर नगरातील गुंडांनी या दुचाकी जाळलेल्या आहेत. परिसरामध्ये दहशत निर्माण करण्याचा गुंडांनी हा प्रयत्न केला. ही दृश्य आपण पाहतोय पुण्यामधली आहेत. पुण्यामध्ये दुचाकी जाळण्यात आलेली आहेत. पुण्यातील वाघोलीमध्ये हा प्रकार घडलेला आहे. वाघोलीमध्ये दुचाकी जाळण्यात आलेल्या आहेत आणि काही गुंडांचा दहशत निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पुण्याहून रोहन कदम आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, कधीचा प्रकार आहे आणि साधारणतः किती दुचाकी जाळण्यात आलेले आहेत?
खरं तर हा संपूर्ण प्रकार जो आहे तो काल मध्यरात्री घडल्याची माहिती सध्या समजते. पोलिसांनी जो आहे तो गुन्हा देखील दाखल केलेला आहे. लोणीकंद पोलीस स्टेशनमध्ये जो आहे तो हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वाघोलीमधील वाघेश्वर नगरमध्ये हा सगळा प्रकार घडला आणि तिथं प्रख्यात असणारा एक गुन्हेगार आहे ज्याच्यावरती यापूर्वी देखील लोणीकंद पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत. त्यांनी या दोन गाड्या ज्या आहेत त्या जाणून बुजून जाळलेल्या आहेत. दहशत निर्माण करायची, लोकांमध्ये आपली दहशत निर्माण करायची आणि त्यातून वर्धास मिळवायचा अशा प्रकारचं काम गेल्या काही दिवसांपासून अशा प्रकारचे गुन्हेगार शहरभरामध्ये करतायत आणि यांचा वावर जो आहे तो शहराच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढतोय. त्यामुळे या गुंडांवरती जो आहे ते नियंत्रण मिळवण्यामध्ये पोलीस सध्या अपयशी ठरत असल्याचं पाहायला मिळत आहे. अगदी कुणालाही न जुमानता पोलिसांचं धाक असलेलं चित्र या माध्यमातून पाहायला मिळतंय. त्यामुळे Pune police जे आहेत ते या सगळ्यांवरती कशी कठोरात कठोर कारवाई करतात हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं ठरेल.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.